नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुक्यातील उबाठा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सदाशिव सासे, जिल्हा परिषद सदस्य जयश्री सासे, सुवर्णा भगत यांच्यासह शेकडो कार्यकर्ते भाजपात. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पक्षप्रवेश, आमदार किसन कथोरे यांची उपस्थिती. कल्याण व अंबरनाथ तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते व आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केलाय. भाजपाच्या विचारांनी प्रेरित होऊन व मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाने ठाणे ग्रामीणचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख सदाशिव सासे, ठाणे जिल्हा परिषद सदस्य जयश्री सासे, अंबरनाथमधील जिल्हा परिषद सदस्य सुवर्णा राऊत, किरण राऊत यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख कैलास धुमाळ, तालुका समन्वयक प्रदीप वारे, ज्येष्ठ कार्यकर्ते अनंता जाधव, चेअरमॅन रायते सेवा सहकारी संस्था निर्मला सासे, संचालक कुंदा सेवा सहकारी संस्था शिवाजी भोईर, सामाजिक कार्यकर्ता शरद सासे, सदस्य ग्रुप ग्रामपंचायत आणि भिसोळ जिजाबाई वाघमारे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्वांनी आज मुंबई येथील भाजपा प्रदेश कार्यालयात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केलाय. या प्रसंगी आमदार किसन कथोरे, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रवींद्र घोडविंदे, संचालक टीडीसी बँक ठाणे राजेश पाटील, भाजपा अध्यक्ष कल्याण ग्रामीण शेखर लोणे, समाजसेवक दिनेश कथोरे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण योगेश धुमाळ, भाजपा उपतालुका प्रमुख पद्माकर हरड, भाजपा कल्याण ग्रामीण सरचिटणीस नेताजी भोईर, युवा कार्यकर्ता सुयोग मगर तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, TITWALA news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.